नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल dhayadesirमध्ये. बिग ब्रेकिंग न्यूज, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. दहावी व बारावीचा निकाल कधी लागणार याकडे विद्यार्थी लक्ष लागले आहे. यातच मोठी बातमी समोर येत आहे, मला तुमच्याशी शेअर करायची आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती बिग एक्सक्लुसिव्ह न्यूज, दहावी बारावीचा निकाल वेळेवर लागणार. बोर्डाची माहिती. निकालाबाबत तुमची उत्सुकता अतिशय शिगेला पोहोचली. उत्तरपत्रिकेचे काम अंतिम टप्प्यात आहे. गुणपत्रिका मोजमाप करणे अधिक जलद सुरू झाले आहे व हे काम एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत संपणार आहे. यामुळे तुम्ही असा अपेक्षा करू शकतात की तुमचा बारावीचा निकाल हा मेच्या अखेरपर्यंत तर दहावीचा निकाल हा जूनच्या पहिल्या आठवड्यात लागण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच एक जून ते पाच जून दरम्यान निकाल जाहीर होऊ शकतो. आता असं मी का म्हणतो यासाठी हा पुरावा बघा. वीस, बावीस, एकवीस ह्या कालावधीत तुम्ही पाहिलं तर ते जे निकाल आहे ते जूनच्या पहिल्या आठवड्यात लागलेले आहे. यावरून आपण असा अंदाज लावू शकतो, दहावीचा निकाल जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच एक जून ते पाच जून, तर बारावीचा निकाल हा मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत लागण्याची ही शक्यता वर्तविण्यात आली आहे. निकालाबाबत जर अपडेट येईल तुमच्यासोबत मी शेअर करणार, यासाठी तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. स्पेशल अपडेट, आपल्या चॅनल लवकरच नवीन इनिशिएटिव्ह झटपट न्यूज येणार आहे. आणि अतिशय खुशीची बातमी म्हणजे आपल्या चॅनलची सेकंड ॲनिव्हर्सरी आहे. त्यानिमित्ताने विशेष बिग सरप्राईज आयोजित केले आहे, यासाठी तयार राहा. काही दिवस झाले तांत्रिक कारणामुळे आप व्हिडिओ येऊ शकले नाहीत, परंतु आता दर दोन दिवसानंतर व्हिडिओ येतील. अनेक मोठे बदल करणार आहोत. तुमच्या सहकार्याची मला आवश्यकता आहे. तुमच्या कॉन्सेप्ट तुम्ही कमेंटच्या माध्यमातून शेअर करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Special choose for you.